नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा. मुलांना लावायच्या सवयी यापैकी आजची सवय आपण बघू, पक्षाचं निरीक्षण करण्याची सवय. प्राणी, पक्षी, झाडे, फुले हे निसर्गाच्या अत्यंत जवळ असतात. निसर्गाच्या जवळ असणाऱ्या गोष्टीचं निरीक्षण करणं म्हणजे एक प्रकारे निसर्गाशी मैत्री करणं होय. आजकाल आपण शहरात राहणाऱ्या मुलांना कबुतराशिवाय पक्षीच माहिती नाहीत. अशा मुलांना पक्ष्यांची ओळख असणं, पक्ष्यांची सवय असणं, पक्ष्यांचं निरीक्षण करणं ही अत्यंत आवश्यक सवय आहे. आपल्या आजूबाजूला जर पक्षी असतील याचा अर्थ आपल्या आजूबाजूला झाडी आहेत, निसर्ग आहे. पण पक्षी जर नसतील याचा अर्थ निसर्ग नाही. आपल्या आजूबाजूला पक्षी यावेत यासाठी मुलांची पक्ष्यांशी मैत्री व्हायला हवी. मग आपोआपच झाडे, निसर्ग किंवा पक्षी येण्यासाठी वातावरण निर्मिती होऊ शकते. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर सर्वप्रथम ही सवय मुलांना आनंद देऊन जाईल. निसर्गाची ओळख, निसर्गाविषयी प्रेम निर्माण झाल्यावर मग आपोआपच त्याला त्यातून आनंद मिळेल. आणि हा आनंद मुलांना फक्त पक्षाशी मैत्री करून नाही, तर पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज काय असतात, त्यांचे प्रकार काय, पक्षाचे रंग काय, पक्ष्यांच्या सवयी काय, किती जातीचे पक्षी असतात, पक्ष्यांचे स्थलांतर, कुठल्या देशातनं कसे पक्षी कोणत्या सीझनमध्ये येतात, अशा सगळ्या गोष्टींचा त्यांचा अभ्यास होईल. आणि ज्यावेळेस मुलांना पक्षाविषयी प्रेम तयार होईल त्यावेळेला आपल्या आजूबाजूला पक्षी राहतील, पक्षाचे निरीक्षण कसं करता येईल त्याविषयी मुलं स्वतःहून ते प्रयत्न करताना दिसतील. मग त्यांना ही सवय कशी लावाल? तर लहानपणापासून मुलांना पक्षी दाखवायचे, त्याचं निरीक्षण कसं करायचं हे आपण त्यांना शिकवायचं. ज्या परिसरात पक्षी असतात त्या परिसरात मुलांना घेऊन जायचं. अशा ठिकाणी पिकनिकला किंवा ट्रिपला जिथं पक्षी काही काळासाठी येतात किंवा पक्ष्यांचे थवेच्या थवे असतात तिथे गेल्यानंतर पक्ष्यांचे फोटो काढणे, त्यांचे चित्र मुलांना काढायला सांगायचं, त्या पक्ष्यांचे चित्र रंगवणं, अशा अनेक सवयी त्यांना सहजतेने मग लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं, मुलं याच्यामध्ये ती छानपैकी रमून जातात. उन्हाळ्यामध्ये आपल्या घराच्या बाहेर गॅलरीमध्ये अशा ठिकाणी पाणी किंवा पक्ष्यासाठी खाद्य ठेवणं, मग आपोआपच तिथं पक्षी यायला लागतात. घरात खिडकीवर किंवा गॅलरीमध्ये पक्ष्यांसाठी ठेवायची घरटी मिळतात. अशी घरटी ठेवल्याने तिथे पक्षी सहजतेने येतात. ज्यांच्याकडे बाग आहे त्यांच्या बागेत अशी झाडं लावायला हवीत जिथे पक्षी स्वतःहून येतील. साधं गॅलरीमध्ये सुद्धा लावलेली झाडं देखील पक्ष्यांना आकर्षित करतात.
अशी अनेक झाडं उपलब्ध आहेत की ज्यांच्या फुलामधील मध घेण्यासाठी लहान लहान पक्षी स्वतःहून येतात. आणि मग अशा सवयी मुलांना फक्त पक्षाविषयी नाही तर निसर्गाविषयीसुद्धा प्रेम उत्पन्न करतात.